स्टार्ट आहे. इथं तुम्हाला दिसत असेल खडक हा सरळ आहे आणि इथं दिसत असलेले हे मुरुम सगळा सुटलेला आहे. तर आता बघूया, आम्ही वर जायचा प्रयत्न करतोय आणि कसं जुळतोय ते बघू. आला तो हे आहे, नाही नाही तो दगड फोटो काढायचा दगड आहे हा, टायटॅनिक.
बघा की कसं. हो.
हे सगळं प्रकरण फार गंभीर आहे आणि आता आपण इथून चढणार आहे, मजा येईल. So let see climax. नमस्कार मित्रांनो, काल मी तुम्हाला दाखवलं होतं, आज मी त्या सदाशिवगडावर त्या ठिकाणी आलेलो आहे. हे वरून मी शूटिंग करतोय, तुम्हाला मागं बरोबर सेंटरला दिसत असेल स्टेप टाईप वरच्या झाडापर्यंत चार टप्पे आहेत. एक वीस फूटचा, परत एक पुढं सरळ चालत जायचं आहे, परत एक सत्तर ऐंशी फुटाचा आणि शेवटचा एक ऐंशी फुटाचा, मध्ये एक छोटा टप्पा आहे. असे एकंदरीत चार टप्पे आहेत. आता आपण बघूया काय होतंय. आणि एक महत्त्वाची सूचना, हा डोंगर खूपच निसरड आहे, त्यामुळं या रस्त्याने येताना कुणीतरी तज्ज्ञ माणूस बरोबर असल्याशिवाय येऊ नका, कारण डोंगर खूपच निसरड आहे आणि त्यामुळं काळजी घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, या पहिल्या टप्प्यापाशी आलेलो आहे. हा साधारण पंधरा एक फुटाचा उभा पॅच आहे. तुम्हाला मी फक्त पॅच दाखवणार आहे. आता हा आज एक जोडीदार आहे आमच्याबरोबर, प्रसाद करपे. तर आता हा पॅच आम्ही चढतोय. हा ये ये.
ओके मित्रांनो, पहिली टप्पा आम्ही यशस्वी आलेलो आहे. काल मी गेलो त्यापेक्षा आजचा विषय जरा गंभीर दिसतोय. त्या झाडापर्यंत आत्ताचा टप्पा पार केल्यानंतर अजून तीन टप्पे आहेत आणि आता एक मोठी भिंत जी आता लगेच तुम्हाला दिसतेय ती एक मोठी भिंत आहे आणि ती जवळजवळ सत्तर एक फुटाची तरी असेल उंची तिची. आम्ही उभा आहे तिथून, अजून आम्ही लांब आहे, थोडा प्लाटू आहे प्लेन, आणि पुढे एक सत्तर फुटाची भिंत आहे, त्याच्यावर एक टप्पा आहे आणि त्याच्यावर त्या झाडाचा एक टप्पा आहे. सो भेटूया मित्रांनो. ह्या वा सत्तर फुटाच्या पहिल्या टप्प्याला आम्ही भिडलोय आणि आमचे मित्र आता प्रसाद करपे जात आहेत वरती. ओके, जा तू बघून व्यवस्थित. त्या सरळ समोरच्या दगडावरच जा. हा त्या. ओके.
हा आता समोर दुसरा टप्पा आहे आणि तिसरा जो टप्पा आहे झाडाचा तो इथून तर दिसते की सगळे मुरुम त्यातनं सुटत आलेले आहेत आणि तो टप्पा चढणं हे जरा चॅलेंजिंग असणार आहे.
इकडनं आलं दाखव. आलं दिसलं
आणि हा दुसरा टप्पा आत्ता आम्ही चढून आलोय आणि ही जवळजवळ नाही म्हटलं तरी दीडशे फुटाची खडी चढण आहे, आम्ही चढून आलोय.
पार केली.
ताट आहे इथं तुम्हाला दिसत असेल, खडक हा सरळ आहे आणि इथं दिसत असतील हे मुरुम सगळा सुटलेला आहे. तर आता बघूया, आम्ही वर जायचा प्रयत्न करतोय आणि कसं जुळतोय ते बघूया आता काय करता येते. व्हेरी गुड गुड, जिंकलं देवा, क्या बात है. मित्रांनो, या झाडापाशी आम्ही पोचलेलो आहे आणि तुम्हाला दिसत असेल यात खूप मुरुम सुटलेला आहे आणि खूपच डेंजर आहे. कुणी तज्ज्ञ तुमच्याबरोबर असल्याशिवाय अशा रस्त्यावर हे धाडसी प्रयत्न करू नका. आम्ही शिकण्यासाठी पूर्ण जबाबदारीनं हा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हा शेवटचा टप्पा आहे, हे आपलं झाड आहे, पण मी तुम्हाला दाखवतोय की यातला मुरुम जो आहे हा खूप सुटलेला आहे. दाखवतो तुम्हाला पूर्ण हे सगळं प्रकरण फार गंभीर आहे आणि आता आपण इथून चढणार आहे. मजा येईल, होप सो. काल इच्छा होती, आज आलोय आणि हा सगळा प्रकार. So let's see climax.
नीट केअरफुली जा बघून. पोचलास?
ओके.
ये वर,
फत्ते शिकस्त.
ये वर मित्रांनो. आणि आम्ही हा खालचा झेंडा समोर आणि आम्ही वर आलेलो आहे. हे समोर सदाशिवगडावरचं मंदिर आहे आणि मजा आली.
महादेवाचं मंदिर.
उतरताना आम्ही असंच उतरण्याचा प्रयत्न करणार आहे.
हे आपली लावले गाडी.
सो इकडे ह्या झाडापाशी खाली आणि मजा आली खूप. हे आहे नाही नाही तो दगड फोटो काढायचा दगड आहे हा, टायटॅनिक.
बघा की कसं. हो.
समोरच्या लाईटच्या डांबापाशी झेंडा आहे जरा पुढच्या बाजूला आणि हे सरळ घळ आहे का इथं पावसाळ्यात यातनं पाणी जात असणार आहे आणि ही घळ अशीच खाली जाते. उद्याचा आमचा हा रस्ता आहे आणि समोर तुम्हाला तिथं असं एक गोल सर्कल दिसते, ते झाड, त्याच्या तिथे आपली गाडी आहे आणि त्या गाडीच्या समोरच्या घळीतनं पूर्ण आपण वर येणार आहे. आणि ही खाली जी तुम्हाला दोन झाडं दिसत आहेत तिथून जवळजवळ नाही म्हटलं तरी दीडशे ते पावणे दोनशे फूट सरळ उभी कपार आहे आणि उद्या आम्ही ह्या रस्त्यावरनं येणार आहोत.